कुठल्या कायद्याखाली बसतात हे हा पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना त्याच्यामुळे एफ आय आर नोंदून घ्या ना चौकशी राहील त्याच्यामध्ये दोन दिवस नाही ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर दोन दिवस नाही एफ आय आर ताबडतोब नोंदवून नोंदवल्या गेली पाहिजे त्याचं मी त्यांना सांगते तिथं धरणं देऊन बसा एफआयआर आर म्हणून नाही विनंती नाहीये कायदा कायदा आहे हो कायद्याला असणार विनंती नसते कायदा आहे सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या चौकशी तुमची होत राहील ना एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रिजिस्टर आहे आम्ही चौकशी तर मागत नाही किंवा तुमच्या चौकशी बन निष्पर्श होईल त्याच्यावरती तुम्ही असं कारवाई करणार आहात